महायुतीच्या वतीने, शिवसेना व भारतीय जनता पार्टीच्या वतीने उमेदवार उभे आहेत आणि संगमनेरकरांची जी परिवर्तनाची मागणी होती त्यानुसार एक वर्षापूर्वी संगमनेर मतदारसंघामध्ये परिवर्तन झालंय. आता नगरपालिकेत सुद्धा परिवर्तनासाठी मतदार सज्ज आहेत, आमचे उमेदवारही सज्ज आहेत. त्याच्यामुळं संगमनेरला जो विकास अपेक्षित आहे तो विकास कधी होऊ शकतो? केंद्रामध्ये जर आपलं सरकार असेल, राज्यामध्ये आपलं सरकार असेल, आमदार आपला असेल तरच येऊ शकतो. यापूर्वी 40 वर्ष ज्यांच्या ताब्यात सत्ता केंद्र होते त्यांना दुर्दैवाने ज्या पद्धतीने विकास होणं अपेक्षित होतो विकास झाला नसल्यामुळे आज निश्चित आम्हाला मतदारांचा सुद्धा भरघोस प्रतिसाद मिळतोय. आज 14 नंबर प्रभागामध्ये मी आमचे उमेदवार प्रवीणजी करपे आणि मोरीकरताई यांच्या प्रचारार्थ मी आलोय. प्रत्येकाला आम्ही भेटतोय आणि लोक सुद्धा आमचं उत्स्फूर्त स्वागत करतात, कारण संगमनेरकरांना विकास पाहिजे. संगमनेरकरांना भूलभुलैया सोशल मीडियाच्या माध्यमातून खोटे नाटे नरेटिव्ह व्हिडिओ सेट करून लोक मतदार चुकीच्या पद्धतीने मतदान करणार नाही. त्यामुळे मला विश्वास आहे, मला खात्री आहे का संगमनेरकर याची निश्चित जाणीव ठेवतील. ज्या पद्धतीने त्यांनी परिवर्तन केलं आणि मागील 11 महिन्याच्या कालावधीमध्ये जो विकासाचा प्रयत्न आम्ही आदरणीय फडणवीस साहेब असेल, आदरणीय एकनाथराव शिंदे साहेब असेल, आदरणीय अजितदादा असेल आणि आमचे नेते आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब असेल यांच्या नेतृत्वाखाली, मार्गदर्शनाखाली संगमनेरमध्ये विकासाची गंगा सुरू झाली आहे. यापुढे अजून आमचे भरपूर प्लॅन आहेत, त्या प्लॅनमध्ये आम्ही निश्चित यशस्वी होऊ आणि संगमनेरकरांना विकासाचं वेगळं मॉडेल संगमनेर नगरपालिकेच्या माध्यमातून दाखवून देऊया. हे संगमनेरकरांना मी एवढंच आवाहन करेल का इतके वर्ष तुम्ही त्यांना संधी दिली होती, एक वर्षापूर्वी मला संधी दिली, त्या एक वर्षामध्ये मी ज्या पद्धतीने काम करतोय तर मला एक संधी त्यावेळेस दिली होती, दुसरी संधी नगरपालिका राहील आणि तिसरी संधी माझ्यासाठी जिल्हा परिषद पंचायत समिती राहील. ज्यावेळेस हे तिन्ही आमच्याकडं महायुतीकडे राहतील त्यावेळेस निश्चितच जो विकासासाठी निधी लागतो, आज मला सांगा नगरपालिकेमध्ये निधी कधी मिळू शकतो? आमदार आपला असेल, मंत्री महोदय आपले असेल, सरकार आपलं असेल तर मिळू शकतो. तर संगमनेरकर जनता सुज्ञ आहे, संगमनेरकर जनता अजिबात कुठल्याही भूलभुलैयाला बळी पडणार नाही. जे आज विजन 1 विजन 2 म्हणल्या जाते, विजन 1 म्हणजे दुर्गाताई तांबे होतं, विजन 2 म्हणजे मैथिली तांबे आहे आणि विजन 3 काय? विजन 3 म्हणजे महायुती आहे असं मी म्हणत. परंतु विकासासाठी आम्ही आज पुढे निघालो आणि आमच्या महायुती सरकारच्या माध्यमातूनच या संगमनेर नगरपालिकेत सुद्धा विकासासाठी हजारो कोटी रुपयाचा निधी येणाऱ्या पुढील कालावधीमध्ये मिळणार असल्यामुळं मतदारांना सुद्धा विनंती राहील की आपण महायुतीचे जे उमेदवार आहेत शिवसेना आणि कमळ भारतीय जनता पार्टीचे या उमेदवारांच्या पाठीशी ठाम उभं राहून एक हाती सत्ता आमच्याकडे देऊन संगमनेरच्या परिवर्तनासाठी जी साध एक वर्षापूर्वी आम्ही घातली होती त्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा संधी देऊन आपली सेवा करण्याची संधी द्यावी.
परिवर्तनाचा पुरस्कर्ता, न्यूज Yuvavarta.